हॅलो नमस्कार मित्रांनो, मी भरत गवळी आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अ, फार कधीचे माझे व्हिडिओ आलेले नव्हते, तर अ, मित्रांनो एक काल टाकलेला व्हिडिओ आहे आणि हा दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे. आता आपले रेग्युलर व्हिडिओ येत राहतील ह्या चॅनलवरती, कारण की आपल्या चॅनलला स्ट्राईक बसलेली होती अ, तीन महिन्याची, तर तीन महिने चॅनल मग बंद होता, त्याच्यामुळे मी काही टाकू शकलो नाही. तर मित्रांनो आता मी तुम्हाला कंटिन्यू <laughs> माझे व्हिडिओ म्हणजे टाकणार आहे, तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो आज सकाळी सकाळी मी माझ्या आईसोबत मी इकडं बघा पलाटात आलेलो आहे आणि इकडं सकाळी सकाळी कशाला आला, तर मित्रांनो सकाळी सकाळी उडीद काढायला आलो आहे, कारण की सकाळी सकाळीच उडीद काढायचा असतो, म्हणजे दव वगैरे पडलेलं असतं ना, तर मग शेंगा वगैरे फुटत नाही, त्यासाठी मग सकाळीच उडीद काढायला येत असतो मी. तर मला घरीच बसून जरा बरा वाटतं, पण मग आई ऐकत नाही ना, मग आई घेऊन येते, मग यायला लागतं ना, कारण का आईला सोबत मदत पण करायची असते ना, तर मग यावं लागतं असं. तर आता स्वेटर विटर वगैरे घातलेलं काय, थोडी थंडी आहे, तर त्याच्यामुळे मी स्वेटर घालून आलेलो आहे. तर बघा, आणि आता थोडं कवळं कवळं ऊन पडलेलं आहे, मस्तपैकी डी तो ड जीवनसत्व भेटतोय. तर आता मी उडीद काढायला इकडे तिकडे सुरुवात करणारच आहे. आई तर तिकडे कामाला लागलेली आहे आणि मी तर काय व्हिडिओ बनवायच्या कामातच असतो, कारण की व्हिडिओ बनवला नाही तर आपल्या मित्रांना कळेल कसा काय भरत सध्या काय करतोय. तर बघा इकडे काढून ठेवलेला आहे उडीद, बघा इकडे काढलेला आहे, कालचा काढलेला आहे तर सुकून गेला आहे, म्हणजे पूर्ण वाळलेला आहे. आणि आज इकडं थोडासा ह्या बाजूने आहे तो उडीद इकडं काढणं चालू आहे, तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मग यंदा काय जास्ती काय उडीद असा हे नव्हता, जास्ती काही नाही आहे, थोडा थोडाच पेरलेला आहे, जिथे तिथे जिथे जागा होती तिथे. इकडे नागली होती आमची, तर नागली कापून झाली आणि आता उडीदाचं हे काम आहे. तर मग उडीद वगैरे आता एक दोन दिवसात होईल, पण एवढा पण जास्ती काय होणार नाही, सात आठ किलो झाले ते झाले. एकदम थोडका पेरलेला होता, पण मग आहे तर मग काढून ठेवायचं, नाही तर मग बैलांची खूप वदाळ असते, मग बैल वगैरे उतरतात पूर्ण, मग हे करून टाकतात, नासधूस करून टाकतात. आणि इकडे बघू शकता काजू वगैरे आम्ही लावलेले आहेत, हे मी स्वतः लावलेले आहेत आणि काजू भरपूर लागतात. म्हणजे आता याला झाले असतील पाच सहा वर्ष ना, पाच सहा वर्ष झाले असतील. तर मग आता आणि याला फार लवकर लवकर मोहर येतो ना, तर मग यंदा पण मोहर चांगला यायला पाहिजे. मग जास्त काय बया वगैरे निघत नाही, कोणी मुलं वगैरे इकडे फिरत असतात ना, मग तेच खातात, बया खुडून येतात. काय ना, बस झाड लावायचा, आपला काम करायचा, फळं आला त्या कोणी खाला तरी काय टेन्शन नाही. पण मस्त काजू मस्त झालेले आहेत, मोठी चांगलं मोठं झालं तर वाढ झाली. तर चला मित्रांनो आता मी पण जरा उडीद काढतो, नाही तर आई मला सांगेल हो मग आलाय तर नुसताच फक्त व्हिडिओ बनवायचं काम करतो. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट्स करा. चला तर हो बघा मित्रांनो काढून काढून ठेवलेला आहे आईने उडीद. आता मग आई वाळत घालते, हे बघा असा वाळत घालायचा.
वाळत घातल्यावर म्हणजे सुकत घालायचा, म्हणजे उन्हात मग सुकून जातो चांगला आणि नंतर मग तो बांधायचा. हे बघा इकडं पण घातलाय हा पण. आता असा मी पण मग आता जरा जर काढतो, इकडं आहे तो असा कोयत्याने पण बाकीचे लोक काढतात, पण आता हा सहज उपटला जातोय ना, तर मग असा हातानेच काढतो. पण मित्रांनो एक कसं काय हे एक जरा काळजी घ्यायची, कसं की त्याच्या बुडाला ना म्हणजे त्याच्या मुळांना माती नाही आली पाहिजे, बरोबर. मग माती नाही आली पाहिजे याच्यासाठी मग काय लोकं करतात, कोयत्याने मध्येच कापून काढतात. आणि ते तिकडं आमची आई उडीद काढते आणि मी इकडं व्हिडिओ बनवतो. आणि हे आमचं हे सगळं डोंगरावर शेत आहे, याला पलाट म्हणतात. तिकडे नागली होती, तर नागली कापून झालेली सगळे आहे. आता तिकडं बघा तूर पण आहे, फूल आलेलं आहे, पण पाऊस वगैरे पडला तर धुकट म्हणजे असा ढगाळ वातावरण राहिला तर पूर्णपणे त्या फूल अख्खा खरून जाईल, तर त्याच्यामुळं मग नुकसान पण होऊ शकते मग. तर बघा मित्रांनो, आणि इकडे हे आमचे काजू वगैरे लावलेले आहेत, हे काजू. तर हा बघा मित्रांनो मी कसा उडीद काढलेला आहे बघा. ब लहान लहानच यंदा खूप लहान आहे, बघू शकता मित्रांनो. हे बघा जिथे तिथे आम्ही पेरलेला आहे हा उडीद, लहान लहानच आहे. आता हा सुकत घालतो जरा, कारण की थोडा सकाळ सकाळी चामट असतो ना, मग तो सुकत पण घालायचा असतो. तर मग असा सुकत घालायचा पातळ पातळ, याच्यामुळं सुकतो जरा. म्हणजे सकाळी सकाळीच आल्यावर कसं मग दव पडलेलं असतं ना, आणि मग नंतर शेंगा वगैरे त्या फुटत नाही. तर मग हे इथं बघा घातलेलं आहे, बाकीचा इकडे पण काढलेला आहे, हा इकडे ठेवलेला. आ इकडं सुकत कशा नाही घातला सो घालायचा ना असा, असं सुकत घालायचा, नाही तर मग आईने तसाच काढून काढून ठेवला आहे. हो बाकीचा घालतो सुकत. आणि इकडं पण आम्ही शेतामध्ये पेरलेला होता, हा बघा काल काढलेला तो सुकलेला आहे पूर्ण. मित्रांनो माझं उडीद काढण्याचं काम तर काय आज उद्या परवा चालूच आहे. तर तुम्ही पण मित्रांनो घरी असाल ना तर मित्रांनो जा मळात आणि थोडं काम करा मित्रांनो, जरा एक वेगळी त्याच्याने एक एक वेगळी फिलिंग येते. तर माझं जे मित्रांनो काम करायचं हे चालूच राहील. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा तुमचं काम चालू ठेवा. आणि मित्रांनो व्हिडिओ आपण आता इथे संपूया. तर मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.